Hi family.
Hi.
तर आज आहे गुरुवार आणि आज आमच्या नाश्त्यामध्ये काय आहे, आता मी जस्ट ओवीला सोडायला गेलो होतो आणि येताना एक पदार्थ घेऊन आलोय. आज खूप दिवसांनी बाहेरचा नाश्ता आहे. रोज चपाती पोळे वगैरे असतात, कांदा पोहे असतात. ओवी आणि कल्याणी पण खाऊन गेले आहेत आता. कल्याणी शाळेत गेली, ओवी शाळेत गेली आणि हा पण चाललाय आता, ही पण जाईल आता बहुतेक. तर आज नाश्त्यामध्ये आहे कचोरी,
कचौडी,
शेव, गोड चटणी, ही तिखट चटणी, दही.
दही,
चला घ्या, नाश्ता सुरू करा.
दही कचोरी.
ब्लॅक टी आहे सोबत. प्रतीक दाखवेल तुम्हाला कसं कचोरी खायची, कशी खायची. आणि मागे तुम्हाला दिसते आमची छोटू मस्त खेळते.
हो. खेळत असतो. सर, हे घ्या तुम्हाला कचोरी.
Thank you. गोड चटणी टाकली, मग तिखट चटणी,
आई, तुम्हाला कोणती टाकू?
मला गोडच.
गोड दही टाकू, छान लागतं दही.
दही पण घ्या, दही पण छान लागते याच्यात.
थोडं थोडं टाक.
आणि मग शेव.
हम्म, वा,
छोटूचा खेळ बघा.
खूप दिवसाचा वेगळा सगळा. वा.
बाहेरचं जवळपास बंदच केलं अण्णा आम्ही घरात नाश्त्याला वगैरे, रोज घरचाच असतो.
छान झालं, छान आहे.
ब्रेकफास्ट असतो ना ओवीचा.
तुला आवडते कचोरी?
हो, जाम आवडली.
कचौडी कचौडी.
कचोरी.
कधीतरी खायला मस्त वाटते ना.
हा, कधीतरी बरं असतं. काहीही कधीतरी खायलाच बरं लागतं, रोज रोज मग कंटाळा येतो.
चला आता नाश्ता करून घेऊया आणि नाश्ता झाल्यावरच भेटूया.
येस.
ओके. आणि नवलेश पण आलेला आहे. नवलेश, कशी आहे कचोरी?
छान आहे ना?
मस्त आहे.
आणि तुम्ही म्हणताय नवलेश का इथेच राहतो का, तर नाही आहे. आता वाजले अकरा. हा सगळ्यात शेवटी येतो आणि सगळ्यात पहिला जातो घरी, बरोबर नाही नवलेश?
बेबी आदमी ना.
बीवी बच्चेवाला आदमी आहे. <laughs>
राव राहायचं त्याचा.
तर मी नवलेशसाठी पण कचोरी आणली होती. आणि सुनील गेला आज आईला सोडायला, त्याच्या आईला सोडायला दादरला ना, त्याची आई गेली गावाला,
गाव हा चालेल. गावाला.
मी तेच म्हणलं, हा अजून आला कसा नाही, सुनील आला कसा नाही, माझ्या लक्षात येत नाही.
कर्नाटका, कर्नाटक ना.
कर्नाटक. हां, महाराष्ट्र कर्नाटकच्या बॉर्डरवरच आहे. चल तू नाश्ता करून घे. आणि माही आणि हिमा कशा आहेत दोघी पण?
बरे आहे. बरोबर आहे.
माही.
आणि गावाला जायची वेळ जवळ येते आता. काय नवलेश, ए एप्रिलमध्ये गावाला सोडणार आहे नेऊन?
एप्रिल. येस.
माहेरी का?
माहेरी.
तिच्या माहेरी का तुझ्या घरी?
नाही, तिच्या माहेरी. माझ्या घरी पण आई आहे आणि वडील
तिच्या माहेरी.
ह्यांच्या घरी कोण नाही ना
आहे. कोण
कोण आहे ना?
कर्नाटक.
नाही आहे ना करायला. पुदिना थोडी आहे.
आणि मंडळी आज खूप दिवसांनी आई किचनमध्ये दिसते तुम्हाला. आई काहीतरी बनवते. तुला काय पाहिजे?
खायचं सोडा आहे ना?
<laughs> नाही रे, त्याला वेगळं काय बोलतात ते?
आई पुदिना बोलतात.
Eno Eno
Eno Eno Eno Eno
Eno Eno आहे तेच.
तू काय करतोय?
समजून घे.
हा, मी आई काय बनवतात शिकतोय मी आता. बायको जाणार आहे गावाला एप्रिलमध्ये, मग थोडं शिकून घेतो ना कसं काय बनवायचं. काय बनवत आई डाळ?
मसूरची डाळ.
हा, मसूरची डाळ.
तिचा एवढं सोपं असते ना का कोणीही बनवू शकेल.
हा,
म्हणजे जो
हो.
नाही, डाळ बनवता येतं मला.
ज्याने आयुष्यात काही जेवण नसेल बनवलं ना तो पण शिकेल.
तर पण बनव, पण कसं आईच्या इन्स्टंट असतात ना, दहा मिनिटात, पंधरा मिनिटात.
काय बनवणार आई?
हे बघ, मसूरची डाळ, वांग, बटाट, शेंग, मिक्स भाजी.
मिक्स मग याच्यात टाक ना.
तुम्ही कदाचित बघितलं असेल याच्या हा तुम्ही कदाचित बघितलं असेल याच्या आधी पण, पण आज नवलेशला पण बघायचे आहे आणि नसेल बघितलं तर परत बघून घ्या.
हां हां. हो.
बघून घ्या.
ठीक आहे, मग आता दाखव मला काय काय आहे.
ही मसूर डाळ आहे.
हम्म.
पाव किलो एवढी भिजत टाकली मी, फुगली मस्तपैकी.
हम्म.
त्याच्यात आता मी वांगी, छोटी वांगी मिळाली ना, मग मी असे हे करून घेतले आहेत.
चार भाग.
हां, म्हणजे शिजेल मस्त. त्यात शेंग घेतलं आहे आणि बटाटा आहे.
हम्म.
त्याला लागणारं साहित्य, एक टॅमॅटो, मोठा टॅमॅटो घेतला आहे, थोडासा लसूण, मिरची घेतली आहे, एक मिरची आहे, कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर ती नंतर टाकणार आहे, तेल, मीठ आणि मसाले, बस.
मसाले. आणि इथे काय?
चालेल.
इकडे गलका, म्हणजे याला काय बोलतात आता?
गलकाच बोल.
गलकाच गलकाच.
गलकाच ना. हा गलका शुक्रवारच्या बाजारात आणलेला, आज मुहूर्त निघाला.
हा ना, तुला माहिती आहे नवलेश,
हां, तर म्हटलं
हा,
गलका ना माझ्या आईचं नाव काय?
अलका.
अलका.
हां.
अलका आणि अलका.
मायाचं अलका, सासाचं रसिका.
असं.
हो, तर हा गलक्याच्या भज्या मी काढणार आहे. तीन गलके आहेत हा हे. हे बघा, असे साफ करून म्हणजे सोलून वगैरे कापून घेतलेले आहे, दोनदा धुतले आहेत छान, आता पाण्यात ठेवले आहेत म्हणजे काळे नाही पडणार. आणि हे चण्याचं पीठ आहे आणि ह्याला काय बोलतात बरं, इनो, थोडासा इनो टाकणार आहे, बाकी मसाला ते नंतर आपण बघूया, आधी भाजी करूया.
इनो.
पहिलं भाजी.
हो, चला.
अच्छा, नवीन कढाईमध्ये, इंडस व्हॅलीची कढाई आहे.
पाणी.
कढई तापलंय.
आणि खूप जणांना मी इलेक्ट्रिक केटल गिफ्ट पाठवली होती, तर तुमची व्यवस्थित आहे का कशी आहे नक्की सांगा. आणि मला वाटतं प्रेस्टीज किंवा पिजनची होती, तर नक्की सांगा कमेंट करून तुम्हाला काही फायदा होतोय का केटलचा.
हिंग आपण तर डायरेक्ट फोडणीला घालूनच भाजी करूया. हिंग टाकते.
अच्छा, म्हणजे डाळ नाही आहे, वरण नाही आहे, भाजी आहे.
भाजी आहे का?
भाजी भाजी हां,
भाजी. अच्छा, मसूरच्या डाळीची भाजी.
ते मला वाटलं डाळ आहे.
हे बघ राई टाकली.
अच्छा, आधी हिंग मग राई.
हां,
म्हणजे भात भाताबरोबर खाता येईल ना मग?
जिरं, हो
डाळ आहे की नाही?
जिरं टाकलं. हां,
आणि चिमणी चालू झाली, थोडा आवाज येत असेल तुम्हाला.
लसूण,
सुगंध बघ ना, मस्त ना.
कढीपत्ता आणि मिरची, सोबतच कांदा, टॅमॅटो पण टाकून घेऊया.
याचे चिंचेचं पाणी टाकलं तरी छान लागते. बघा कांदा आपला छान झालाय बघा, मिरची कांदा. आता आपल्याला मसाले घालायचे. एक चमचा मसाला टाकला, ही काश्मीरी मिरची पावडर एक चमचा टाकली, हळद टाकली, मीठ पण टाकलं. हां नवलेश बघितली ना,
हो.
बघून ठेव रे, तुम्हाला माहिती नसेल, एकदा नवलेशनी पापलेट फ्राय बघितला आणि घरी जाऊन केला होता ना पापलेट फ्राय.
हा, आता केला घरी.
आवडला का सगळ्यांना?
आता मुशी करायची एकदा.
सगळंच करतो तो.
मुशी करायची आहे.
हो आई, मुशीच्या फ्राय मला सांगा एकदा.
हो हो हो. वांग, शेंग, बटाटा टाकायचं. वांगी छोटी होती ना म्हणून म्हटलं हां अशी कापली का अख्खा अख्खा मिळते असं.
नाही, मस्त वाटतात पण छान आहे.
वांगी खायला टेस्टी लागते.
हां भरपूर.
टोमॅटो पण मोठे टाकता तुम्ही, वांगी मोठी टाकता तर खायला मजा येते त्याच्याने.
हो.
छोटे असलं ना तर कळत पण नाही ना, विरघळून जाते आतमध्ये, त्यामुळे हे बरं पडतो.
दोन मिनटं जरा झाकण ठेवू.
आणि तुम्ही म्हणा प्रथा कुठे आहे, तर प्रथाचं पोट भरलेलं आहे. रंजितानी झालं ना आणि झोपवायला घेतली आहे तिला.
हो, झोपवायला घेतलंय.
आता झोपेल आणि जेव्हा कल्याणी येईल तेव्हा उठेल. म्हणजे सकाळची शिफ्ट रंजिता, आई, आणि दुपारनंतर मग कल्याणी आली का कल्याणीची, असं चाललंय तिचं बालपण.
हो,
आणि भारी वाटते आता. आता प्रथा एकदम इतकी ऍक्टिव्ह झालाय ना का बोलायला नको.
माणसं ओळखायला लागलाय विशेष म्हणजे.
काल पण शॉपिंगला गेली होती तिच्या आईसोबत, मामाच्या लग्नाच्या शॉपिंगला, आणि रात्री आली अकरा साडे अकरा बारा वाजता, साडे अकरा साडे अकराला. आणि जशी आली हात पुढे केला तसं लगेच जवळ आली. हा
आता ओळखते ना?
तिथे कोणाकडे गेली नाही,
हा आणि तिथे मग प्रतीक सांगतो आजी मामा कोणाकडेच जात नाही, ओळखत नाही ना.
आता ओळखलं नाही एकमेकांना.
आजीकडे अशी उडी मारून आजीकडे यायला, माझ्याकडे यायला, नेऊन सोडली मी. ओवीच्या जोडीला झोपलेली होती, तिच्या बाजूला झोपवली, तर मस्ती करायला सुरुवात.
केवढी खुश. बघ, उघडून बघूया. आता आपल्याला ही मसूरची डाळ टाकायची त्याच्यात.
भाजी नसली किंवा भाजी करायचा कंटाळा आला ना तर हा बेस्ट ऑप्शन आहे इन्स्टंट.
हां मिक्स जेवण पण बरं जाते. बस आता आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. हे बघा, आता आपल्याला पंधरा मिनिटे ठेवायची आहे झाकण मारून. पंधरा मिनिटात शिजून जाईल.
मंडळी तुम्ही म्हणत असाल क्रेझी फूड रंजितावर दोन दिवस व्हिडिओ नाही आला, तीन दिवस, आणि रोहन्स व्लॉगवर पण काल नाही आला, थोडं कामामध्ये होतो. उद्या येईल, उद्या आणि परवा व्हिडिओ नक्की येईल. काय असणार आहे उद्या परवाच्या व्हिडिओत ते मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो, काहीतरी स्पेशल आहे, थोड्या वेळात सांगतो तुम्हाला. हे जरा आईचं जेवण बनवून होऊ दे, मग सांगतो सकाळी उद्या तुम्हाला काय बघायला मिळणार आहे. कुछ तो खास आहे, नक्की बघायचं आहे.
आता भाजी ठेवली आहे तोपर्यंत आपण हे पीठ कालून घेऊया. चण्याचं पीठ आहे
हे तर माहिती असेल ना?
हो, हे तर माहिती आहे. बेसन, बेसन ना.
हे, चण्याचं पीठ नवलेश. हां,
नाही नाही, भजी माहिती आहे ना? भजी कशी
हा, भाजी माहिती आहे. पण आमच्या इथं बटाट्याची भाजी करतात आणि कांद्याची भाजी करतात, याच्या नाही भाजी करत लोक.
कांद्याची, बटाट्याची, गलक्याची,
नाही करत.
गलक्याची नाही करत?
मिरचीची भजी,
हा, मिरचीची.
हे गलक्याला घोसाळी म्हणतात ना, त्याची कॉम्प्लेट होते.
हो, माठभाजीच्या पानाची, पालकची पानाची, सगळ्याचे काढ.
हा, तेच माहिती आहे, पालक पालकचे मेथीचे करतात.
हो, तर आता हे बघा, हे पीठ घेतले मी एवढं.
याच्या पहिल्यांदा बघतो.
पहिल्यांदा मी थोडा हिंग टाकते, मसाला टाकते.
हा मसाला जो आहे ना, हा जी डब्ल्यू खामकरांकडून गेल्या वर्षी बनवला होता. आहे का संपला?
आहे ना,
माझ्याकडे पण मागवला होता.
नाही, यावर्षी बनवायचा आहे का नाही?
बनवू ना, बनवायला जर आता ऊन पडायला लागली ना, मस्त मीठ टाक.
मंडळी तुम्हाला बघायचं आहे लालबागला पुन्हा मसाला कसा बनवतात वगैरे, तर आईला मी घेऊन जाईन लवकरच. आता जरा ऊन चालू झाला का मग आम्ही जाऊ आणि मसाला बनवू आणि तुम्हाला पण दाखवू.
हो,
जी डब्ल्यू खामकर गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही तिकडनंच बनवतोय. यावर्षी पण विचार आहे तिथूनच बनवायचा.
मसाला टाकला, हिंग टाकला, हळद टाकली, मीठ टाकते, इनो इनो हां इनो टाकते, थोडीशी कोथिंबीर. आता हे चांगलं कालवून घ्यायचं आपण.
हे तुमच्या इथे नवलेश मच्छी पण बेसनमध्ये फ्राय करतात ना?
काय काय करतात? हा हा हा, तुटतो ना मच्छी, म्हणजे मच्छी तुटतो, म्हणजे बेसन लावला तर तुटत नाही जास्त असं.
बेसन कशाला लावायचं ते तांदळाचं पीठ.
मी युट्यूबवर बघितलंय बेसनमध्ये मच्छी फ्राय करतात.
हा हा, लावतात. काय काय लावतात. आमच्याकडे नाही लावत, पण काय काय लोक लावतात.
नॉर्थ इंडियामध्ये करतात, युपीला वगैरे.
हा,
हे बघ, असं पीठ कालवायचं एवढं पातळ.
ओके.
जरा भाजी बघूया.
गलका ना, आमच्याकडे जाणार ना तर छपरावर असं लावलेलं असतं गलका आणि दुधी.
हा
छप्पर असतं का छप्परवर असं मोठं मोठं.
करतात काय मग तुम्ही याचं भज्या काढता?
नाही, भाजी नाही, भाजी करतात.
भाजी कशात टाकतात?
बट बटाटा सोबत आणि असं पण करतात बटाटा सोबत.
बटाटा, बटाटा सोबत खातात का जास्त?
मी नाही खात जास्त, पण घरी खातात सगळं.
तर भजी खाल्लाय तू कधी?
नाही, भाजी नाही खात.
म्हणजे आज फर्स्ट टाइम?
हो.
हो, पण हा गलका भाजी चण्या चणे चणे असतात ना,
पहिली
हा हा हा.
मोड आलेले चणे, त्याच्यात जाम भारी लागतो. चण्याच्या डाळीत, मोड आलेले चण्यात भारी एकदम.
आज पहिल्यांदा खाऊन बघ.
हम्म.
पहिली भजी तूच खा.
गलका म्हणजे गल जातोय गलका.
तूच खा,
अच्छा, गल जाता है वो गल का.
त्याला पाणीमध्ये टाकला ना म्हणजे असा तर मग गलून जाणार असा.
हा, तुमच्या
खरी गोष्ट आहे.
नाही का?
भागात काय बोलतात हिंदीमध्ये?
गलकाच.
गलकाच ना?
परोर, हम हमारे इधर परोर बोलते हैं, परोर.
परोल,
परवड.
प- परवल वेगळा, परोर.
परोल शिराळा. अरे तो वालामध्ये टाकतात, तो वरचा त्याचा असा दिसतो बा, दिसतो असाच ग्रीन कलरचा, आणि वरचा आपण साल काढतो त्याचा.
हा. अच्छा अच्छा, हा त्याला.
हे बघ नवलेश, हे शिराळा.
ते हिंदीमध्ये काय बोलतात? थांब आपण गुगल सर्च करूया.
हा, तोरई का?
तोरई म्हणतात, तोरई. हम्म. आणि मराठीमध्ये दोडका म्हणतात.
तुमच्याकडे काय म्हणतात? दोडका,
हा, शिराळाला दोडका म्हणतात.
शिराळा हिंदी
शिराळा पण मराठी शब्द आहे, दोडका पण मराठी शब्द आहे आणि हिंदीमध्ये तोरई.
तोरई.
आणि आता आपण बघूया गलका म्हणजे घोसाळ्याची भजी.
गलका,
जो गल जाता है वो गलका.
गलका नावच आहे गलका.
हा नवलेश,
नवलेशच्या गावाला जायचं राहिलं बाकी.
चलो बिहार एक बार.
थंडी आहे, नवलेश बोलतो थंडीत नका,
थंडीमध्ये जाऊ शकत नाही, जास्त गरमीमध्ये जास्त गरम असतं एकदम, काय बोलायचं.
अजून थंडी आहे.
मग जायचं कधी?
पावसाळ्यामध्ये पाऊस नाही, एवढा जास्त पाऊस नसतो.
नाही पाऊस पडत
जायचे म्हणजे थंडीच बेटर आहे, पण कसा सुरुवातीला डिसेंबरच्या नंतर जाऊ शकत नाही, आता नाही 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 तर फेब्रुवारीच्या नंतर मार्चला.
सुरुवातीला, आता राहू शकत नाही. अच्छा. आणि आमचं जेवण चालू आहे आणि इंडियाची हालत बघा, त्र्याण्णव वर तीन. रोहित खेळ रहा है. काय होते काय माहित आज मॅच मध्ये. मस्त फुगल्या टम.
हे बघ,
नवलेश देख गलका फुग गया.
हा हा, बापरे.
ह्या पण करून बघ ना.
रंजिता झोपली का?
झोपलीच तिला
झोपली का?
तू तो जागी आहे, तू तो जागी आहे, तू बोलते झोपली असं बोलला.
झोपून आली. मी जागी आहे, माझं बाळ झोपलंय. बाळाला झोपून आली असं.
अच्छा
बाळाला झोपून आली.
गलक्याची भजी.
वा, कुठल्या बघा कसं वडासारखं झालं. वडा वडा आहे की गलका आहे?
नवलेश गलका.
गलका किधर क्या पता है?
आता तुला काय समजायचं?
नवलेशनी गलक्याची भजी नाही खाली आज पहिला.
नाही खाल्लं.
मी पण माझ्या लग्नानंतर पहिल्यांदाच खाल्ली होती.
तुला पण नव्हतं माहीत?
मला आमच्याकडे पण नाही कधी गलग्याची
गरम आहे.
आमच्या गावामध्ये खूप प्रकार असे करतात वेगवेगळे.
कमाल.
तर आपण गावात राहायला गेलो ना तर सगळं परत तुम्हाला बघायला मिळेल.
हो, जाम गरम आहे.
गरम गरम खायला मजा आहे.
आम्ही स्वतः पण मिस करतोय गावाला खूप जास्त.
येईल गावाचे पण दिवस येतील लवकरच.
वा वा, काय गरम आहे.
खूप गरम लागेल.
मस्त आहे. हा वाफ ते बघा.
आतून शिजलाय ना?
हम्म.
गलका गल गया,
गलका गलका.
गलका गल गया.
गलका गलग्या.
आई
हो, ते झाली झाली भाजी.
आणि भाजी पण ऑलमोस्ट झालेली आहे ते.
आई जरा
अच्छा,
काय मला गरम नको ग.
एक छोटासा घास मारा बघा.
काय करतो
आणि बघा भाजी पण आपली झाली आहे. मसूरची डाळ, शेंग, वांग, बटाटा.
फक्त ना भात करायचा जोडीला सोबत.
आणि आहे काय तुम्हाला
हा, जर एकटा असेल किंवा दुसरं कोणी असेल ना जोडीला, आणि भाजी बस.
समजलं मला पण.
भाजी पण आपली झाली आहे. मी आता थोडीशी चवीला साखर टाकते त्याच्यात. तुम्ही गूळ टाका.
मला पण नाही ना एक रंजिता.
नवलेशला दे.
नवलेश तर खा.
नाही,
नवलेश जा खा.
गलका गलका
थोडं मीठ कमी आहे, थोडं मीठ टाकते.
तर अशी बघा आपली भाजी झालेली आहे.
हम्म.
बटाट, शेंग सगळं शिजलेलं आहे छानपैकी. आणि हे बघा वांग बघा, अख्खं वांग कुठे गेलं ते?
मग मस्त झालंय वा. झालं, तुकडे झाले.
अख्खं
सहसा तुम्ही ब- इतकी वर्ष बघताय ना की आम्ही सहसा असा वन पॉट मीलच बनवतो, म्हणजे लाईक भात आणि जोडीला एखादी भाजी, डाळ नसली तर तरी आमचं काम होते.
किंवा लोणचं, बस.
हम्म. तर गावामध्ये असंच केलं जाते, कमीत कमी वस्तूंमध्ये, पदार्थांमध्ये बनवलं जाते. तुम्ही पण ट्राय करा, तू पण ट्राय कर आणि नक्की कमेंट करून सांगा.
बंद कर, बंद कर.
आणि मंडळी काही कमेंट आहेत, कमेंट घेतो. एक श्रद्धा सॅम, दादा तुम्ही विजितानं गिफ्ट पाठवलं आहे ते मला मिळालं नाही, इन्स्टावर मेसेज केला, रिप्लाय नाही दिला. ॲक्च्युली मी मेल करायला सांगितलं होतं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं ना की मेल करा ॲड्रेस, आणि मेल जमत नसेल तर कमेंटमध्ये तुमचं नाव, पत्ता, फोन नंबर तुम्हाला चालत असेल तर पाठवा. तर कृपया तुम्ही मला मेल करा, कोणाकडून तरी मेल करून घ्या, मेलवर ॲड्रेस पाठवा. बाकी सर्वांना गिफ्ट पोचलेली आहेत, कमेंटमध्ये पाठवणं पण योग्य वाटत नाही, तर मेल नक्की करा. सौंदर्या भंडारे, दादा चौदा फेब्रुवारीला चार वर्ष पूर्ण होतात माझ्या मुलाला, नाव आहे प्रेम, विश करा. Happy birthday Prem.
Happy birthday
Vaibhavi Mahadik म्हणते माझा उद्या तेवीसवा वाढदिवस आहे, मला आजपर्यंत केकशिवाय काहीच गिफ्ट मिळाले नाही. माझी एवढीच अपेक्षा आहे की आईने म्हणजे रसिका आईने मला शुभेच्छा द्यावा. माझे नाव वैभवी महाडिक, प्लीज मला एवढेच गिफ्ट पाहिजे, माझ्यासाठी अनमोल गिफ्ट असेल. वैभवी,
वैभवी, तुला माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा आणि तू खूप मोठी होशील.
शुभेच्छा,
मा तुझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील.
हॅपी बर्थडे,
बस हाच माझा तुला आशीर्वाद आहे. Happy birthday Vaibhavi.
Happy तेवीसवा बर्थडे वैभवी. तर जेवण झालेलं आहे आणि आता वाजले दुपारचे बारा, बारा वाजता जेवण तयार आहे, फक्त जेवायचं बाकी आहे, बाकी सगळं झालेलं आहे. आणि प्रथा पण झोपलेली आहे छानपैकी, आणि आता कल्याणी आली की गरमागरम जेवून घेणार सगळे, बरोबर?
बरोबर.
तर उद्या व्हिडिओ काय येणार आहे, उद्या आणि परवाचा व्हिडिओ स्पेशल असणार आहे. वर्गातल्या मैत्रिणीसाठी रंजिताने एक प्लॅन केला होता काही महिन्यापूर्वी, पण तुम्हाला आठवत असेल गेल्या वर्षी दुबईमध्ये आमचं कॅमेराचं कार्ड करप्ट झालं होतं आणि सगळा डाटा म्हणजे सगळं कार्ड फॉर्मॅट झालं होतं. मग ते रिकवर करायला दुबईच्या किती दुकानात आम्ही फिरलो होतो आणि शेवटी ते रिकवर झालं होतं. तर तिथे झालं, पण इंडियामध्ये आम्हाला खूप वेळ लागला. तर कार्ड रिकवर झालं, त्यातलं वीस टक्के फुटेज गायब, ऐंशी टक्के हातात आलं आहे. तर जे आलं आहे त्याच्यातून आता व्हिडिओ बनवलेले आहेत आणि रंजिता आणि तिच्या फ्रेंडची धमाल तुम्हाला बघायला मिळणार आहे उद्यापासून, पुढचे दोन तीन दिवस सकाळी नऊ वाजता. तर बघायला विसरू नका की कोण मैत्रीण असणार आहे जिच्यासाठी इतकी प्लॅनिंग केली गेली आणि कुठे जाणार आहेत. महाराष्ट्राच्या बाहेरचा बाहेरचे व्हिडिओ असतील, आईला माहिती आहे, आई हसते. तर महाराष्ट्राच्या बाहेरचे व्हिडिओ आहेत आणि मैत्रिणीसोबत धमाल पाहायला मिळणार आहेत. जोडीला मुलं पण आहेत, ओवी पण आहे त्याच्यामध्ये आणि मैत्रिणीची मुलं पण आहेत, त्यामुळे अजून धमाल येणार आहे.
येस.
तर पाहायला विसरू नका उद्या आणि परवा सकाळी नऊ वाजता क्रेझी फूडी रंजितावर. भेटूया उद्या सकाळी.
नऊ वाजता क्रेझी फुडी रंजितावर. आणि अजून रील बनवले नसतील टायटल सॉंगवर तर बनवा आणि क्रेझी फुडी रंजिताला इंस्टाग्रामवर टॅग करा.
आपण बनवला ना सगळ्यांनी एकत्र.
आमचं सासू हा बनवलं ना आपण.
हा
माईसोबत एक बनव ना छानसा इंस्टाग्रामला, एक माईसोबत बनव, नक्की बनव आजच आणि इंस्टाग्रामवर पोस्ट कर, रंजिता रंजिताला टॅग करून.
हा, माहित, लहान मुलं खूप आवडीने बनवत आहेत.
ठीक आहे, तर भेटूया सकाळी नऊ वाजता क्रेझी फुडी रंजितावर आणि जबरदस्त व्हिडिओ असणार आहे. थोडीशी जांभई पण आलेली आहे, भेटायला विसरू नका सकाळी नऊ वाजता. Till then bye bye.
Bye.